लयच वारं सुटलं बाया, किती जरी झाडलं तरी ते तसंच येतंय परत, वारलेल्याच्या झाडलेल्याच्या उडून येतंय. <clears throat>
वहिनी
काय हो,
शर्ट असं कसं धुतलं हे?
काय
अक्का हे काळ काळ अक्का तसंच इकडं इकडं अक्का त्याला कसं धुतलं शर्ट हे?
काय झालंय? कसं धुतलंय म्हणजे आता चांगलं तर धुतलंय की अजून कसं धुवाय पाहिजे?
किती होईल कसं आहे
तुमच्या बायकोला सांगत जावा.
आणि नीट.
माणसाने एक तर धुवूनच्या धुवून वर तुमचं असतंय बाया, दरवेळेस तुमचे नाटक आहेत.
पण वहिनी असं नसतं धुवायचं, मला पोरा सोरा जायचे, मला कार्यक्रमाला जायचं, परत काय म्हणतात कसं दिसतंय काळ असलं मळायला घालून आलं म्हणून धुतलंय का नाही. पण तुम्हाला मेन पण आहे ना, कपडे धुवायलाच येत नाहीत बरं का.
हा कसं दिसतंय? अगं बाय बाय बाय, कपडे धुवायला नाहीत, एवढ्याचे एवढे झालं माझ्या पुढे म्हणा की धुवायला नाही, मग सांगायचे तुमच्या बायकोला धुवायला, कशाला माझ्याकडे धुवायला द्यायचे? किती बी तुमचं करून धरूनचे उलट आहेत बाया, माझ्या उलट्या टांगड्या तुमच्या. आ
आता येत नाही ते सांगितलंय तुम्हाला, पण तर
येत नाही तिथे म्हणजे तुमचा ते काय रुबाब हाकायचे तुमच्या बायकोवर हाकायचा, माझ्यावर नाही हाकायचा. आता अजिबात सांगून ठेवायला लागले.
आता एवढं राग यायचं काय त्यात एवढं?
एवढं राग यायचं काय म्हणजे सरळ सरळ म्हणायला लागले तुम्हाला कपडे धुता येत नाहीत, मग आतापर्यंत तुमची बायकोच होती काय कपडे धुवायला? आता नाही दोन दिवस आली तर लगेच लागले मला बोलायला.
ते झालं कळत नव्हतं तेव्हा झालं, पण आता सगळं म्हणजे आता कळतंय ना.
काय कळतंय ना?
हा.
ओ होय हो, कुठे गेले?
आता येत नाही ते सांगितलं, त्यात काय राग एवढा?
येत नाही ती म्हणजे
तुम्हाला तर कशा कोणत्या गोष्टीचा राग येतो वहिनी?
कोणत्या गोष्टीचा राग येतो म्हणजे तुम्ही बोलताय तसं फटाफटा माणसाला तोंडावर राग येण्यासारखं, कसं काय असं
पण वहिनी राग यायची गरजच नाही तुम्हाला.
राग यायची गरज कशी नाही बरं, कशी नाही राग यायची गरज? स्वतःची बायको ठेवली महिना झाला तिकडं पुजून माहेराला, काय गरज आहे का? इथं एकटी करते धरते तरी तुमचं माझ्या मागं सारखं दिवसातून चार चार शर्ट बदलायची गरज आहे का तुम्हाला काय? हा
पण आता आता बाहेर जायचं मला बदलाय नको होय.
काय बदलायचंय तुमच्यात? औ होय वा, अ काय खाणार आहे का म्हणजे?
तो काय करणार, काय खाणार आहे काय मला? त्याला आवाज खाणार आहे काय तो? मी काय कमीत नाही काय
ही चार चारच बदलतात का दिवसाला? हा
मग तो काय कुठे जातो काय जॉबला
काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय शेती करतो तो?
तुमच्या भावाला नीट सांगा काय. मी त्यांचे तीन तीन शर्ट टाकते धुवायला, आणि शर्ट आता निघला असं नसन, आता एवढं माझ्या मागं काम असं
अरे
काय रे?
खुशाल मला खुशाल म्हणतात मला, तुम्हाला तुला काय येतच नाही म्हणतात तुम्हाला कपडे धुवायला.
हा
आतापर्यंत त्यांची बायकोच होती का?
तो आहे का आधी आधी शर्ट बघ कसं धुतले बघ.
हा
ही मळलंय, पण तुझी बायको सांगायचं ना, माझ्या बायको काय असतं?
ते आहे का इथं?
महिना झालं ठेवली नेऊन तिकडं माहेरात, आणि दिवसातून तीन तीन चार चार बदलतात.
ते आहे का इथं आता?
हा निघलं नाही निघलं तरी माझ्या हात ना हात जातात घासून, माहितीये का?
हात दिवसभर कशाचा तुम्हाला येतच नाही कोणतीच गोष्ट.
दिवसभर हात बंद नसतो माझा. हा बघितलं का?
अरे मग तिकडे लॉन्ड्रीला नेऊन टाकावात, नाही तर हाताने धुवात. काय बायकोला माझ्या त्रास द्यायचा?
बोलतातच कसे? मी म्हणते पण तुमच्या बायकोसारखा रुबाब माझ्यावर करायचा नाही, मी काय तुमची बायको नाही.
आणि तरच काय पैसे लग्नाच्या आतले पैसे घेतात, भाऊजी किती झाले दाखवा.
हा कधी घेतले बघा, बोलायचे आहे का ह्यांना लाज?
आता हाय ते सांगितलंय,
काय बोलतोय लागा?
काय
पैसे घ्यायच्या वेळेस लय बरं वाटत होतं.
मी कधी पैसे घेतले ह्यांच्याकडून?
हा
हा
का पैसे घेतलं?
मग आलं की पेमेंट हातात, आलं की पेमेंट हातात, आईच्या हातात नाही दिलं पण तुमच्या हातात दिलंय.
कधी घेतले मला सांगा. मी हा एकदा नाही दिलं असेल तर लागले लागले लगे
हा
आता
नाकाने बोलायला, वर जीभ
ह्याला
घरात तर
उचलली जीभ लावली टाळायला नसती बाय करायची.
गाडीला पैसे मी दिले नव्हतं का?
हा गाडीला पैसे दिल्यात म्हणा तुम्हाला, कधी दिल्यात?
मग गाडी दोघात झाली की मग
हा
गाडी दोघं मला आहे का कधी गाडी हातात?
आता मला लागेल त्यामुळे मी नेतो.
हा नेतो.
राहू दे, वहिनीची सारखीच नाटकं असतात, तर तुला काय पण फोन सांगते. मी फक्त एवढंच काय म्हटलं, हे शर्ट निघलं नाही, दिले नाही का पैसे?
आ कधी दिले मी? कधी तुम्ही मला पैसे कधी दिले?
पाच
कधी दिले?
आ
सहा वेळ दिले तर,
कधी दिले तुला पैसे? कधी दिले सांग.
हा पण का म्हणून द्यासान तुम्ही मला सांगा ना, मला पैसे का देसान
पाच सहा वेळ दिले तर. हा
हा ते
तुम्ही? हा मला माझा नवरा नाही, नाही माझा नवरा.
आता घरात तुम्हाला घरात खर्च नाही तर कोणी काय म्हणले, भाऊजी पैसे द्या, भाऊजी पैसे द्या म्हणले तर.
अहो कितीतरी खोटं बोलसान बघा, सांगा ह्यांना जरा नीट. हा
अरे कधी दिले पैसे तुला?
पाच सहा वेळा दिले तर वहिनी विचार.
काय बोलतो लागा तू, तुला पटतं का?
हा ढकलू नको, असं
अरे काय चाललंय, काय चाललंय तुमचं?
ढकलू नको.
नाही काय चाललंय, डकला डकलीत काय चाललंय,
त्याला सांग बरं, ढकली त्या मला ते.
काय चाललंय म्हणजे
कशामुळं?
फक्त मी काय म्हणलं
कशामुळे दिवसात 3-3 4-4 शर्ट मला धुवायला असतात. मी काय गुता घेतलं काय ह्यांचं? हा का ठेका घेतला?
अगं धुतलं म्हणून काय झालं, धुतलं म्हणून काय फरक पडतोय?
बरं धुतलं तर मी धुवायला बी नाही म्हणत नाही ना, मी धुते.
मग मग
धुतल्यानंतर बी ह्यांची किरकिर माझ्या मागं निघलाच नाही, काहीच नाही झालं. मग आणायचं नाही तर हातात धुवायचं.
आई तुला सांगू का, दादा शर्ट आहे ना व्यवस्थित धुणार, घासून विसून, आणि माझे कपडे निसाचे पाणी
हा
खरंय खरं ते बोलतोय ते खोटं नाही. काय शर्ट धुत मी पण कितीक वेळा ना
काय खरंय, काय खरंय?
ना.
म्हणलं जाऊ दे जाऊ दे, काय बोलते का नुसते टमाटामा?
जाऊ दे जाऊ दे ना आता तुम्ही पण आहे ना, जे खरंय ना ते बोलायचं, कळलं का?
मग
हा म्हणजे ह्यांचे चांगले धुते.
मी नुसतं म्हटलं शर्ट धुतलं नाही, तुला दादाला पण इतकं कालवा केला,
नाही नाही याला
अय का बाय बाय,
इतका कालवा आहे
बोलायची काय गरज होती, याला बोलायची काय गरज होती का?
मला काय, मला का म्हणजे माझ्या नवऱ्याला नाही सांगणार मग कुणाला सांगणार?
नाही नाही मी नव्हते काय घरात.
कुणाला सांगणार मी? तुम्हाला नाही
नाही
कुणाला मला
सांगणार.
नाही
हा
सांगणार ना?
नाही नाही मी घरात नव्हते.
अरे म्हातारे तू पण त्याचीच बाजू घेतला का? तुला पटाय पाहिजे
आणि मला धक्का देतोय बघ ना ह्यो.
नाही नाही मग तू धक्का द्यायला तुला पटतं का रे?
थोडंफार.
लहान आहे तुझ्यापेक्षा त्यो.
लहान आहे
तू काय म्हणला?
मग तुला कळायला नको?
म्हणजे लहान सारखं राहिलं पाहिजे. मग
मग काय त्याने केलं तुला? शिवाय दिला काय त्याने?
अरे वहिनी चढायला होती माहिती,
शिवाय दिला मला खुशाल मानतात तुम्हाला कपडे धुतायत नाहीत.
मग
आतापर्यंत कुणी धुतले मग? कुणी धुतले? माझ्या कामावर काढायची काय गरज आहे?
अगं अगं
धुवायचे म्हणून धुवायचे.
आ
धुतले, तुला धुतले, उपकार केलाय बाई आमच्यावर लय,
हा उपकार
हा
त्याच्यावर लय उपकार केलाय.
मी काय म्हणते, उपकार जर पाहिजे नसेल ना स्वतःच्या हाताने धुवायचा.
मग
मग तुमच्या लेकाचे कपडे माझ्याकडून निघत नाहीत ना, मग तुम्ही
बघितलं का, बघितलं,
अगं मग सरळ सांग ना, मला धुवायचं नाही, सरळ सांग.
धुवत जा. आ
बघितलं का?
नाही धुणार का धुवेन?
मग तू काय आलाय
अहो बायको कशाला केली? महिना झालं माहेराला जाऊन बसली माझ्या माड्यावर ही दोघं दोघं.
अरे नुसतं बैलासारखं थांबतोय, काय म्हणत नाही काय नाही.
मड्या बिड्या बोलायचं नाही पोराला अजिबात.
मग नाही नाही माझ्या म्हणलं त्यांचं नाही.
हा हा तेच म्हणलं.
हा तेच म्हणलं खप करायचं झालं तिकडं नाही तर मी
कोणाचं
मग तू
शर्ट
कोणाचं खप करीत?
ए अरे गप्पा बायांनो, काय भांडण तर?
नाही नाही तुला दिसत नाही का रे?
उद्यापासून मी तुम्हाला सांगते, उद्यापासून जर शर्ट माझ्या धुण्यात असलं ना फाडून टाकीन मी एक एक शर्ट.
तू तिला दाप, वहिनीला दाप, आईला नको दाखवू तू. हा
काय नाही नाही
हा फाडून टाकीन फाडून.
टाकशील ना फाडून.
तुझ्या घरून आणते काय फाडायला?
अरे म्हातारे,
काय म्हणजे का घरून कशाला आणीन मी?
नाही नाही मग
घरून कशाला आणीन मग?
तू तिला कशाला बोलतो?
माझ्यात कशाला धुवायला टाकायचे?
तुझ्या बायकोला बोल.
मला धुवा येत नाहीत ना,
ए गप की तू पण.
अगं मग सरळ, अगं मग एवढं तुला दुःख उठले, तू सरळ सांगायचं
धुवायला द्यायचे नाहीत. हा सरळ काय सांगायचं? खुशाल म्हणतोय माझ्याकडे पगार आणून दिला पाच सहा वेळा कधी दिला?
आई पाच सहा वेळा पगार दिलता का नाही मी? तू म्हणली माझ्याकडे पेमेंट का नाही दिलं?
कधी दिला माझ्याकडे पगार? हा
ना. मग मी विचारलंच त्याने दिलं नाही तर
हा
हा विचारच म्हणजे अहो मला दिले का तुमच्या तिकडं कोण होते तिला देत होते मला माहितीये काय?
मग तू का नाही म्हणले तेव्हा?
तू मला दिलेत.
हा हो तुम्हालाच दिलेत, दिले असते मग कळलं काय?
गाडी घ्यायच्या वेळेस मीच पैसे दिलते, गळ्यातलं करायला मीच पैसे दिलते.
काढू नका आई तर सांभाळलंय
बघ मला तर तुमचं माहित सुद्धा.
ओके गळ्यातलं सुद्धा मी हे केलेलं आहे, पैसे दिले तेव्हा केलेलं आहे. ह्याला आहे का काय?
बाई.
बघ
अरे मी घेतलं ही.
खुशाल खोटं बोलायला लाज वाटते का तुम्हाला?
हा मी घेतलंय.
जीप तरी कशी रेट होती तुमची होय?
लाज नको काढू, लाज नको काढू त्याची.
आ अहो गटातले पैसे उचलून मी गळ्यातलं केलेलं आहे.
अगं
गटातले
अगं
आ आयकड दिल्यात वय वय
गटातले आईकडे दिलेत पैसे माहिती का? उचलून आईकडे दिलेत.
बघा बघा.
तुम्ही तेवढंच बघायला आहेत काय ना, जरा तरी नीट बोला जा की.
हा हा आईकडे दिलेत.
नाही नाही तू बरं इकडं.
आ
नाही नाही पर त्याच्या डोळ्यात बोट घालते काय?
डोळ्यात बोटं घालते काय म्हणजे जरा कितीतरी खोटं बोलावं
मग
बघितलं का?
त्याची सीमा असते.
ना घाल घाल त्याच्या अशा डोळ्याने बोट घाल.
आ
आई नीट समजा सांगा तू नीट.
काय नीट समजावून सांगायचं?
हा
मलाच नीट समजावून सांगायला सांगा, तुम्ही नका नीट राहू. आ
ए नीट नाही राहत मग काय ते.
दादा सांगतोय बायकोला नीट.
काय नीट सांगायचंय?
ए गपके,
काय ग बसू मी? काय आळ लावतात माझ्यावर? पैसे दिले नाही, हे नाही ते नाही, कोण ऐकून घ्यायला रिकाम आहे?
अगं ए,
काय अगं
काय आळ लावलं कसं ऐकून घेऊन रे कोण?
झालं गेलं गंगेला मिळालं, दिले
हा
असं कसं?
नाही दिले तुझ्या मनाला माहिती.
होय, माझ्या मनाला काय
बरं
हा
माहिती? उद्या गावभर बाबा टाकारसान, मला तुमच्या सवय नाही तोय माहिती.
बरं,
हा, लय
हा
मी पैसे दिले ना, नाही दिले ना, मी दिले
सवय.
हा
तर नाही दिलं बस का?
हा मग कर विषय कट.
नाहीच दिले, दिलेच नाही.
दिले ते पण नाही दिले.
अगं
हो
हा हा
खोटे कर ना विषय कट.
हा, तुम्ही लय खरे, मीच खोटे.
मग कर कर कर
हो, कशी हात करते बघितलं का?
हा
खोटे.
काय भांडणं करताय लागा तुम्ही?
काय आयला पटाय पाहिजे.
पटाय पट तुम्हाला थोडं थोडं.
खुशाल चार चार ड्रेस टाकतात धुवायला. माझ्या जीवाला किती काढत यांना काय नको का?
तू आयला नको बसा सांग, तुझ्या बायकोला बसा
आ
नाही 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 नाही, तुला लाज वाटते?
सांग.
तुम्हाला म्हणतो काय पटायला पाहिजे?
हा
तुझ्या डोळ्यावर काय गेलाय काय?
ए अरे तुला पटाय पाहिजे, मी हिला म्हणतोय, तुला नाही म्हणत आहे.
अरे तो बायकोचा बैल आहे,
मग
काय भांडणं करायची गरज आहे का?
बायकोचा बैल आहे ते.
मी भांडण केले का? काय म्हणजे माझी चूक दिसते का तुम्हाला जिथं नाही तिथं? आणि हे हे करतात ते, हे करतात ते काय?
चूक नाही तर काय का काय नाही तुला तिला बोलता येत नाही?
बोलतोय की मग तिला?
काय बोलायचं अजून?
कोणाला बोलतोय?
कसं बोलायचं? पाठीमागच्या वेळेस तर तुम्हाला लय बरं वाटलं असेल, मला घरात नेऊन हाणलं तवा. हा तवा लय बरं वाटलं असेल.
अगं ए करतेस आहे ना, काय करते?
हा
तुम्ही तर नीट नाटकी.
करतेस तशी, करतेस तशी तू.
काय काय तुझं
काय कळलंय?
मग
कालवा केला नुसता?
ए दाद्या, तिला नको दापू, तू तुझ्या बायकोला दाप.
हा कसा बाय म्हणजे आय
तू 17 बार एकच गोष्ट म्हणतो, तिला दाखवू नको म्हणजे.
हा
तुमच्यामुळं होतं सगळं, तुमच्यामुळं, कळलं
हा तुला
तू मागच्या मागच्या तर पर आयला
का?
तुला आता तुला बायको जवळची झाली का?
घराच्या बाहेर काढलं तेव्हा जमता.
तुला बायको जवळची झाली आता?
अगं अरे
बायको जवळची झाली का म्हणजे लग्न करून आले का? हाताला धरून नाही आले जवळची झाले
हा
ए तुला म्हणलं काय हाताला धरून आलं का?
म्हणून.
वाल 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 लावली.
हा म्हणजे असं कसं म्हणतात, बायको जवळचीच असती, लांबची नसती.
हा घाल डोळ्यात बोट
हा
हा हा
घाल.
आई सांगा मी ना तुम्ही वहीच्या डोक्यात दगड घालीन.
हा डोक्यात दगड घाला, असं कसं घालसान डोक्यात दगड?
गप ना बाबा, ती तर तू तरी
अहो लाज
मग
कसं.
वाटाय पाहिजे बोलायला.
अरे विचार बघ कसले
म्हणे की
अगं गप ना,
बोलते, कसले वहिनी सांगतो तिला वहिनीला.
डोक्यात दगड घालीन.
अगं गप ना, तुला तर काय कळत का? तू मोठी आहे का लहान आहे?
हा मी लहान आहे आणि तेव्हा काय लय बारीक आहे बाय.
दादा तुझ्या बायकोला दाब.
ए का
अगं टोन घेतो यापेक्षा लहानच आहे
बघितलं का? तो
बाय बाय
तो.
काय बारीक आहे बघितलं का?
माझ्यापेक्षा लहान आहे
मग
अरे जरा बोलते.
म्हणे की तो कशाने लहान आहे? आता लेकरं होत्यान, चला
हा चला
हा जा पळ.
घरात, म्हणे की लहान आहे. हा
हो गेला बोलायचं आज पेस का?
हा
अरे तुला बोलत मग.
मला नाही आज पेच, तुम्हालाच लय आज पेच आहे.
नाही नाही, अरे तुला
हा
अरे ते आईने वळण लावलं
बोलत का?
आणि ते कमी बोलतात, ते कमी बोलतात.
नाही हिला.
हा काय चुकीचं बोललाय म्हणजे?
काय चुकीचं बोललाय का तो? मग
तुम्हाला सांगते नीट बोलायचं. आणि तुमची ती तिकडे ठेवली ना सटवी, महिनाभर नेऊन तुमची बायको आणायची, जाळपेट करायचा.
ए ए ने हिला ने
हा जाळ
हा मी कुणाचं
तिकडं
तसंच करतो मी.
करायला रिकामी नाही, कळलं
हा
ने वडीत ने थोबाडाला लाव कुलूप, कुलूप लाव तिच्या थोबाडाला.
काय? हा वडीत नाही म्हणजे.
बघितलं का? हो का असली ती.
हा अरे पण करते ना मर्दन बाबा, माय मी जाळ करीन त्या कपड्यांचा.
अरे कपडे धुताना ते तशीच करते दरवेळेस.
काय आलं तिच्या राखेल होती तू.
मग तू तर धुवायचं नसतं माझे कपडे, आता पोरासोरा जायचं असतं.
हा
काय का म्हणणं आहे ते ना, ते हटकून तशी करते. मी काय करू?
अरे तुला कळत नाही, तिला तुझे कपडे धुवायचे नाही. ती तिकडे गेली ना राजश्री म्हणून तिला गोळा उठलेला आहे.
मी आता काय केलं, ती बाहेर जात होती ना, कोणी अशी पाण्यात घालते आणि टाक घालते.
मी तुला ते सांगते, तू पहिले ती शर्टान इकडे. तू काय कर, गडीबाराने गाडी बघ, ती गाडी म्हणजे आपलीच गाडी, ती गाडी घेऊन त्या पोरीला घेऊन ये.
आणि त्याला मी गाडी देणार नाही सांगतो तुला आत्ताच.
अरे बाबा आता त्याच्यावर त्याचा वाद घालीत बसायचा का?
आता मी दिले ते पैसे.
मिटावता घ्यायचं का वाढवायचं? तू पैसे दिले म्हणून देऊ दे ना बाबा, घ्या ना मिटून, एकाच घरात राहायचंय. याने तू तिकडे वाढायचं, त्याने तिकडे वाढायचं, कसं करायचं?
बघू.
तुमच्यामध्ये माय मारण आलेलं आहे.
बरं चालतं, मी काय करतो राईसला आणतो.
हा तिला घेऊन ये.
जाऊ दे, म्हणजे ह्यांचे कटकट नको असलं.
हा आणि नीटनेटके बाबा सुखाने राहा रे, नका भाऊ भाऊ किती हसू करू, काही कमी हसू झालंय का? रोजच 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 तिथं रोजच ती थाय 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 नाचती, तिला तर रोजच गोळा उठलेला आहे.
अरे ते अरे दादाला कळत नाही, तिला सांगत नाही काय नाही, ते दादाने ऐकून घेते बैल असल्याने.
ही तसलच आहे, जाऊन दे, चल आपल्या घरात.
काय बाबा डोक्याला.